महाविकास आघाडीच्या आंदोलनाविरोधात भाजपचे सिंधुदुर्गात प्रति आंदोलन राजकारण करू नका अन्यथा गप्प बसणार नाही रणजित देसाई मालवणात छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट येथे किल्ल्यावर जो पुतळा पडला आहे त्याचं राजकारण महाविकास आघाडी राज्यात करत आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा हे आंदोलन विरोधी महाविकास आघाडी करत आहे हे राजकारण त्यांनी थांबवलं पाहिजे यासाठी आम्ही प्रति आंदोलन करून त्यांना इशारा देत आहोत की हे सगळं जर थांबलं नाही तर जशास तसं उत्तर दिलं जाईल असा थेट इशारा भाजपकडून सिंधुदुर्ग जिल्हा सरचिटणीस रणजित देसाई यांनी दिला आहे भाजपकडून महाविकास आघाडी करत असणाऱ्या आंदोलनात प्रत्युत्तर म्हणून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठई जोर तालुक्यात जोरदार आंदोलन छेडण्यात आले आणि यावेळी कुडाळ येथील भाजप कार्यालयासमोर छेडण्यात आलेल्या आंदोलनानंतर भाजपचे रणजित देसाई बोलत होते राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पूर्णागृती पुतळा होता तो पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरात त्या गोष्टीचं राजकारण केलं जात आहे खरे तर हा अत्यंत संवेदनशील असा विषय आहे आणि त्याच्यात कोणी राजकारण करू नये अशी सगळ्यांची अपेक्षा होती परंतु कुठच्याही संधीचा चुकीची जरी संधी असली फायदा उठवण्याचा एक विचित्र प्रकार या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुरू आहे महाविकास आघाडीचे काही उच्च पद उच्च नेते हे त्या दिवशी मालवणला देखील आलेले होते ज्या नेत्यांनी तो पुतळा उभारल्यानंतर कधी छत्रपतींचं दर्शन घेण्याकरता किंवा त्यांच्यासमोर नतमस्तक होण्याकरता आजपर्यंत मालवणात आले नव्हते लो ती लोकं मात्र पुतळा कोसळल्यानंतर अगदी घाई गडबडी तिथे दाखल झाली आणि त्यानंतर जो ते, ते विचित्र प्रकार आपण सर्वांनी अनुभवला सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव हे फार खालच्या पातळीवर या सर्व लोकांनी नेऊन ठेवलेलं आहे आज देखील या महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज्यभरात एक आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला उत्तर देण्याकरता एक प्रति आंदोलन आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी करण्यात आलेलं होतं खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि याच छत्रपती शिवाजी महाराजांचा अनेक वेळा अपमान हा या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून झालेला आहे संजय राऊत असतील यांनी तर साताऱ्याच्या गादीकडून छत्रपतींचे वंशज असल्याचे पुरावे मागितलेले आहेत विशाळगडावर जी अतिक्रमण झालेली होती ती अतिक्रमणं काढताना ज्या हिंदुत्ववादी संघटना होत्या या संघटनेच्या विरोधात देखील महाविकास आघाडीचे अनेक नेते बोललेले होते आजपर्यंत ती अतिक्रमण काढायला कोणी हात घातला नाही परंतु तिच्या विरोधात काढणाऱ्यांच्या विरोधात बोलायला मात्र ही लोक पुढे होती काँग्रेसचे जे प्रमुख नेते होते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जे डिस्कवरी ऑफ इंडिया नावाने जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकात देखील छत्रपतींबद्दल अवमानकारक अशा प्रकारचं त्यांनी लिखाण केलेलं आहे या सर्व बाबतीत जर काय आपण बघितलं तर छत्रपतींचा अपमान हा केवळ महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालेला आहे परंतु केवळ एका पुतळा कोसळल्याचं निमित्त करून आज ही सर्व लोक सहानुभूती मिळवण्याचं आणि कालच्या लोकसभा निवडणुकीत जे त्यांना मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला त्याचं कुठेतरी शल्य त्यांच्या मनात अजून आहे आणि संधी साधून ते आता पुन्हा राजकारण करू इच्छित आहेत आणि म्हणून आज आम्ही आंदोलन केलं खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे गणेश चतुर्थीचा सध्या सण तोंडावर आलेला आहे सिंधुर्ग जिल्ह्यातील व्यापारी हे आपापल्या कामधंद्यात व्यस्त आहेत आणि अशा वेळेला कुठच्या प्रकारची आंदोलनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून केली जाऊ नये लोकांना वेटीस धरणारी आंदोलन केली जाऊ नये अशी आमची मागणी आहे आणि या उपरी जर का आंदोलन केली आणि या जर का सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वातावरण चिघवण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशास तसं उत्तर हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दिलं जाईल बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सिंधुदुर्ग